नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, साहित्य विचार या पुस्तकातील साहित्याचे स्वरूप या प्रकरणातील काही मुद्दे आपण काही व्हिडिओंच्या माध्यमातून पाहिलेले आहे. जसं की साहित्य म्हणजे काय, साहित्याचं स्वरूप नेमकं कसं असतं, शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य किंवा साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे विशेष वेगळेपण काय असतं, हे आपण सगळे चार व्हिडिओंच्या माध्यमातून बघितलेले आहे. आता आपण पाचव्या मुद्द्याकडे वळूया, साहित्यातील संवेदनात्मकता. साहित्यातून संवेदना कशा पद्धतीने जाणवते हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की साहित्य ही कला शब्दकला आहे, शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होणारी कला आहे. निदान चित्रकलेमध्ये ब्रश तरी दिसतो, रंग तरी दिसते. निदान एखाद्या शिल्पकलेमध्ये एखादा दगड असेल, एखादी माती असेल, अशा पद्धतीने तरी दिसते. काही एक एक घटक, एक एक माध्यम त्या कलेचं तरी दिसते. पण साहित्यकलेमध्ये शब्द असतात, शब्द जाणवतात, पण दिसत कुठेच नाही. तरीही न दिसणाऱ्या शब्दांच्या माध्यमातून त्या शब्दांच्या मागे जो अर्थ असतो त्या अर्थाचे वलय आपल्या मनमेंदूमध्ये निर्माण होते आणि एक चित्र आपल्या डोक्यामध्ये उभं होतं. खरं म्हणजे न दिसणाऱ्या शब्दांच्या माध्यमातून आपल्या मनमेंदूमध्ये चित्र उभं करणं ही साहित्यकाराची, ही कवी असेल, लेखक असेल, त्याची मोठी कलाकारीच आहे मित्रांनो. आणि म्हणून साहित्यातून व्यक्त होणाऱ्या जे काही अनुभव आहे ते अनुभव आपल्या पंचेंद्रियांच्या माध्यमातून आपल्याला जाणवतं. मित्रांनो, साहित्यकला आणि इतर कला, साहित्यातील संवेदनात्मकता म्हणजे काय, तर साहित्यातून जे काही चित्र उभं होतं त्याच्या संवेदना आपल्याला आपल्यामध्ये असलेल्या पंचेंद्रियांच्या माध्यमातून जाणवतं. जसं की पंचेंद्रिय कोणते, तर मग कान असेल, म्हणजे ज्या माध्यमातून आपण श्रवण करतो, डोळे असतील, गंध असेल, जीभ असेल, स्पर्श असेल, अशा पद्धतीने या पंचेंद्रियांच्या माध्यमातून साहित्यातील संवेदनात्मकता आपल्याला जाणवत असते. ती कशी? मित्रांनो, आपण जेव्हा इतर साहित्याचा विचार करतो, जसं की गायनकला असेल, तर गायनकलेमध्ये कोणते इंद्रिय पाहिजे? एक गाणारा असतो, तो मुखाने गातो आहे आणि आपण श्रवण करतो, ते ऐकतो आहे. त्या ठिकाणी कोणते इंद्रिय पाहिजे, तर कानच पाहिजे. पण निव्वळ आपण कान कानाने ऐकतो का? नाही. तर तो गाणारा जो आहे तो गाणारा जर आपल्याला दिसत नसेल, कारण आपल्या समोर एखादा उंच माणूस बसलेला असेल आणि तो गाणारा आपल्याला दिसत नसेल, तर आपण मान इकडे तिकडे इकडे तिकडे करतो करतो की नाही?
प्रश्न असा निर्माण होतो की आपण त्याला पाहायला आलो की गा गाणं ऐकायला आलो? पहिला मुद्दा असतो की पहिलं उत्तर असतं की आपण खरं म्हणजे गायला आलो. पण पण गात असताना तो जर आपल्याला दिसला तर त्याचं दिसणं आपल्या ऐकण्यावर प्रभाव गाजवतं आणि त्याचा आस्वाद चांगल्या पद्धतीने येतो. म्हणून मित्रांनो, गायन कलेमध्ये जरी कान महत्त्वाचे असले, कर्णेंद्रिय जरी महत्त्वाचे असलं तरी डोळेसुद्धा, दृकसुद्धा महत्त्वाचं आहे. एखादी शिल्पकला असेल, शिल्पकलेमध्ये ते पाहणं महत्त्वाचं आहे. एखादी चित्रकला असेल, चित्रकलेमध्ये पाहणं महत्त्वाचं आहे. पण निव्वळ पाहणंच नाही का, तर पाहण्यासोबत त्याला आपण स्पर्श करतो. कारण वास्तव आहे की खरं आहे की खोटं आहे हे जेव एवढं आपल्या मनाला लागतंय ते की त्याला स्पर्श करायला आपण लागतोय, स्पर्श करतोय. म्हणजे या ठिकाणी कोणते इंद्रिय कारणीभूत आहे किंवा कोणते कोणते इंद्रिय त्याचा आनंद घेण्यासाठी सहाय्यभूत ठरतात, तर डोळे तर महत्त्वाचे आहेच आणि स्पर्श हे दुसरं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, इतर कलांमध्ये जसं की गायनकला आहे, नृत्यकला आहे, नृत्यकलेमध्ये काय महत्त्वाचं आहे? नृत्यकलेमध्ये डोळे महत्त्वाचे आहे. आपल्याला डान्स पाहायचा आहे, नृत्य पाहायचं आहे, ओके. मग आता निव्वळ पाहण्यानं होतो का? आपण बहिरा आहे, आपले हातपाय असे अपंग झालेले आहे, मन कुठेतरी दुसरीकडेच भटकत आहे, फक्त डोळे मात्र सजग आहे, ते पाहण्याने त्याचा आनंद मिळेल का हो? नाही. या ठिकाणी पाहणं हे जरी महत्त्वाचं असलं, दृक इंद्रिय जरी महत्त्वाचं असलं आणि त्याला सहाय्यभूत किंवा त्याला कारणीभूत जरी असलं तरीही बाकी इंद्रिय आपले पाहिजे आहे. त्या ठिकाणी मन जाग्यावर पाहिजे आहे, त्या ठिकाणी आपण स्वस्थ मस्त पाहिजे आहे, त्या ठिकाणी आपले कान व्यवस्थित पाहिजे आहे, कारण त्या नाचण्याचा जो संगीताचा तो आवाज आपल्या कानांच्या माध्यमातून मनामध्ये सर्वांगामध्ये घुमत असतो आणि तेव्हा आपलं इंद्रिय किंवा संवेदना जागृत होत असते. तेव्हा खऱ्या अर्थानं त्या नृत्याचा, त्या डान्सचा आपल्याला आनंद घेता येत असतो. म्हणून सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच की साहित्यकला व्यतिरिक्तही इतर ज्या कला आहे त्याही कला त्यांचा आनंद घेत असताना त्यांच्या संवेदना संवेदना कळण्यासाठी आपल्याला एक एक इंद्रिय फार झाले तर दोन दोन इंद्रियांची आवश्यकता पडते. पण साहित्य ही कला अशी आहे की साहित्य कला ही आपल्याला पंचेंद्रियांनी अनुभवावं लागते. खरं म्हणजे साहित्य कलेचा आस्वाद हा आपल्याला पंचेंद्रियांनीच घ्यावा लागतो. या ठिकाणी पाचही इंद्रिय कारणीभूत ठरतात. आता मित्रांनो पहा की एक बालकवींची कविता आहे, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. आता ही जेव्हा कविता आहे तेव्हा या कवितेला काय पाहिजे ते या कवितेला डोळे पाहिजे. खरं म्हणजे हे सगळं आभासी चित्र असतं, प्रत्यक्षात कुठेही नसलेलं तरीही वास्तवाचं प्रतिरूप असलेलं साहित्यामध्ये चित्र असतं. मग आपल्याला त्या पूर्वानुभवाने या अनुभवामध्ये जावं लागतं आणि मग आपल्याला डोळे, आपलेच डोळे आपल्याकडे पुन्हा नव्या दिशेने, नव्या दृष्टीने पाहावं लागते. म्हणजे या ठिकाणी डोळे पाहिजे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. या ठिकाणी आपल्याला डोळे पाहिजे. काही ठिकाणी मित्रांनो आपल्याला गंध महत्त्वाचा आहे. अशोक पवारांची एक अशोक पवारांचं एक आत्मकथन आहे बिराड. आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की बिराड या आत्मकथनामध्ये आठ पंधरा दिवसापासून झड पडलेली असते आणि झडेमुळे कोणालाच बाहेर जाता येत नाही. घरचं असतं नसतं, सगळं अन्नधान्य संपलेलं असतं, खायचं कसं, वांदे पडलेले असते, पोरं बोंबलत असते, जीवाच्या आकांतानं पोरं बोंबलत होत असते आणि पोरांना भूक लागली म्हणून मोठ्या माणसांचं काळीज तिळती तुटत असते. भाकरीचा वेदनेचा प्रश्न होता आणि मग झड थोडी उघडली, एक माणूस शौचास बाहेर जातो आहे, तिथे कुठेतरी मेलेल्या एखाद्या जनावराचा गंध येतो आहे, दुर्गंधी येतो आहे. पण दुर्गंधी ही कुठेतरी भुकेने पेटलेल्या पोटामध्ये त्याची आस निर्माण करून गेली. माणसांचं जगणं कसं आहे मित्रांनो, आस निर्माण करून गेली आणि तो माणूस त्या दुर्गंधीच्या रोखाने जातो आहे. तिथे मेलेली बकरी दिसतो आहे. मेलेली बकरी पाहून तसाच तो पालाकडे धावत येतो आहे. असले नसले शस्त्र घेऊन सारे लोक ते बकरी आणण्यासाठी जातात, धावतात. कोणी म्हणतं अरे रे त्या बकरीमध्ये अशा बुचूबुचू अळ्या पडलेल्या असते, कोणी म्हणते नाही रे अळ्या पडलेल्या आहे. तर काही काही लोक म्हणतात की काय फाय काय फरक पडतो, अळ्या आपण काढून टाकूया आणि खाऊया, पोटाची भूक भागवणं महत्त्वाचं आहे. आणि त्या बकरीमध्ये पडलेल्या आणि सगळ्या दुर्गंधी आलेल्या त्या बकरीला उचलतात, अळ्या धुतात आणि घरी आणतात. मित्रांनो, हा प्रसंग जेव्हा आपण वाचतो, हा ऐकतो, हा खरं म्हणजे हा पाहतो, तेव्हा हा प्रसंग अशोक पवारांच्या आयुष्यामध्ये केव्हा तरी घडलेला आहे. आपण त्याचे साक्षीदार नाही आहे, पण तरीसुद्धा या प्रसंगाचा किळस, या प्रसंगाची दुर्गंधी आजही आपल्या नाका तोंडा काना मनामध्ये जाते आहे. गंध, साहित्यातून गंध संवेदना कशी जाणवते, तर हे अशा पद्धतीने गंध संवेदना जाणवते. मित्रांनो, साहित्यामधून स्पर्श संवेदना सुद्धा जाणवत असते. आता स्पर्श संवेदना कशी? साहित्य तुम्हाला सांगितलं की दिसत कुठेच नाही, पण लेखक आपल्या र कुंचल्याच्या साहाय्याने, शब्दांच्या कुंचल्याच्या साहाय्याने असं काही चित्र उभं करतो, ते चित्र आपल्या डोळ्यामध्ये, डोक्यामध्ये, मनामध्ये साठून जातं, उभं राहतं. जी ए कुलकर्णींची एक कथा आहे आणि त्या कथेमध्ये एक मांजर आहे. खरं म्हणजे त्या व्यक्तीने आपल्या छान लहानशा बाळासाठी दूध आणलेलं असतं.
दूध तिथे त्या ओट्यावर ठेवलेलं आहे आणि हा पुस्तक वाचायला बाजूला बसलेला आहे. तेवढ्यामध्ये कुठून कशी काय मांजर आली, मांजरीनं दूध पिलं तर पिलं, जे होतं नव्हतं ते उडून टाकलं. काहीतरी फुटल्याचा ग्लास म्हणा ते वाटी म्हणा फुटल्याचा या माणसाला आवाज आला. आवाज आला, अंदाज बांधला की मांजर आली, मांजरीने दूध सांडवलेलं आहे, वाटी फुटलेली आहे. प्रचंड राग आला, कारण ते आपल्या बाळासाठी आणलेलं होतं. प्रचंड राग आला, पण फुटलं फुटलं पुन्हा हा वाचाय वाचायला बसला. तेवढ्यामध्ये ती मांजर या माणसाकडे येते आहे, जो वाचनामध्ये मग्न झालेला आहे या माणसाकडे येते आहे आणि आपल्या इवलीशा तांबूस तांबूस जिभेने त्याच्या पायाला चाटते आहे. सारा राग निवळून जातो आहे. चाटते आहे, चाटता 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 डोळे मिचकावते आहे, आपण काहीच केलं नाही अशा पद्धतीचा आव आणते आहे आणि त्यालाही ते बरं वाटते आहे. ती टुनकुन्या उडी मांडून मारून त्याच्या मांडीवर बसते आहे आणि मांडीवर बसल्यावर त्याच्या हाताला तशाच त्या इवलूशा जिभेने चाटते आहे. तो आपलं पुस्तक बाजूला ठेवते आहे आणि त्या मांजरीला छानपैकी तिच्या गोऱ्या गोऱ्या पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र अशा मऊ मुलायम केसांवरून छानपैकी असा हात फिरवतो आहे. ते हात फिरवण्याचा जो स्पर्श आहे तो स्पर्श आपल्याला जाणवतो आहे. जी ए कुलकर्णी अशा पद्धतीने त्या मांजरीचं चित्र उभं करतात आणि तो स्पर्श जणू काही आपण इथेच अनुभवतो आहे अशा पद्धतीने होत आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य काय, तर साहित्यातील संवेदना ही एक एक अंगानेच घ्यायची नाही आहे, तर साहित्यातील संवेदना हे पंचेंद्रियांनी अनुभवायची आहे. पंचेंद्रिय, पाचही इंद्रिय, दृक असेल, गंध असेल, स्पर्श असेल, अशा पा रस असेल. बऱ्याचदा रस जेव्हा आपण एखाद्या साहित्यातील चित्र पाहतो तेव्हा तो रसही निर्माण होतो. जिभेचा जिभेमध्ये जो जेवताना जो रस निर्माण होतो, जी आस्वादकता, ती आस्वादकता ती रसनिर्मिती साहित्यातून होत असते. बी ए भाग एक, दोन, तीन या वर्गाच्या मराठी आवश्यक आणि मराठी साहित्य या दोन्ही विषयाच्या अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओज सोबतच सण उत्सवांमागील वैज्ञानिक अर्थ आणि महापुरुषांचे चरित्रसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. निश्चितच ही माहिती तुमच्या आयुष्यासाठी, परीक्षेसाठी उपयोगी पडेल, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायचं विसरू नका, कारण ती दाबली तरच मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपोआप येतील. विद्यार्थ्यांना शेअर करा, लाईक करा, सुखी राहा, आनंदी राहा. यासोबतच मित्रांनो, साहित्यामध्ये एक भावनात्मकता असते. आता भावनात्मकता म्हणजे काय, भावना म्हणजे काय? आपण जीवन जगत असताना खूपदा आपण भावना शब्द उच्चारतो. म्हणजे तुम्हाला जर विचारलं तर भावना किती आहे, तर तुम्ही म्हणाल की एक दुःखाची भावना आहे, सुखाची भावना आहे, क्रोधाची भावना आहे, मत्सराची भावना आहे, प्रेमाची भावना आहे, आणखी अशा कितीतरी भावना आहे. पण नेमकं भावना म्हणजे काय?
तर कोणतरी सांगेल की आमच्या गावची भावना शामराव शिरगुप्पे. अरे ती नाही, ती मुलगी नाही आहे. नेमकी आपल्या मनात जी भावना निर्माण होते ती भावना म्हणजे काय? तर भावना म्हणजे मित्रांनो, एखादा प्रसंग घडत असताना त्यावर दिलेली आपल्या मनाने जी प्रतिक्रिया असते ती म्हणजे भावना. कुठेतरी एखादा दुःखद प्रसंग घडला, तुमचं मन दुःखी होतं. कुणीतरी तुम्हाला वाह काय छान दिसतेस असं म्हटलं तर तुमचं मन सुखी होतं, आनंदी होतं. तुमच्या मनासारखी एखादी गोष्ट झाली नाही तर तुम्हाला त्याचं दुःख वाटतं, हेवा वाटते, मत्सर वाटते, द्वेष वाटते. अशा अनेक भावना असतात. वा एखादी घटना घडत असताना त्या घटनेवर आपल्या मनाने दिलेली प्रतिक्रिया म्हणजे भावना. आता साहित्यातील भावनात्मकता कशी असते मित्रांनो? साहित्य आपल्या भावना जागृत करतं. साहित्य आपल्या मना भावना जागृत करतं, पण वास्तवामध्ये आपल्या भावना जागृत होतं. कोणतरी आपल्याला म्हणतोय की वा काय छान दिसतेस, आपण त्याच्याबद्दल अधिक प्रेमाने बोलतो, अधिक चांगल्या पद्धतीने बोलतो. द्यायचा नसला तरीही त्याला चहा देतो, द्यायचं नसलं तरीही आपण त्याला जेवण देतो देतो कारण त्याने आपल्याबद्दल चांगलं म्हटलेलं असतं. भावना निर्माण होते. आता प्रत्यक्षात जशा भावना निर्माण होतात तशाच साहित्यातून सुद्धा भावना निर्माण होतात. ज्या पद्धतीने आपण धगमधली कौतिक पाहिली किंवा अलीकडे तुम्हाला पुस्तक आलेलं आहे thank you mister Glad. Thank you mister Glad पाहत असताना क्रांतिभूषण जेव्हा आहे, वीरभूषण पटनाईक जेव्हा आहे, वीरभूषण पटनाईक काहीच त्याचा दोष नसतो, तरीही ग्लॉड मात्र त्याच्यावर <clears throat> रागावतो आहे. त्याचं रागावणं पाहून ग्लॉडचा आपल्याला प्रचंड राग येतो आहे. त्याचे खाड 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 वाटणारे बूट बूट हे प्रचंड राग येतो आहे. राग येतो म्हणून तुम्ही त्याला मारणार का? आणि ती उमा असेल, तो वीरभूषण असेल, त्यांचं त्यांच्यावर प्रेम येतं म्हणून त्यांना तुम्ही घरी आणणार का? नाही. मित्रांनो, वास्तवातील भावना आणि साहित्यातील भावना यामध्ये मूलभूत असा फरक आहे की वास्तवातील भावना जेव्हा जागृत होते तेव्हा ती त्या भावनेसंदर्भात आपल्याला कृती करता येते, कृती करावं लागते. म्हणजे वास्तवातील भावना ही कृतीयुक्त असते आणि साहित्यातील भावना भावना जागृती होते, पण भावना जागृती होऊन ती या ठिकाणी कृती करायची नसते. चित्रपटाचं जर एखादं उदाहरण घेतलंय तर मित्रांनो, माधुरी दीक्षित असेल आणि तिकडे एखादा खलनायक असेल, अमरीश पुरी असेल. माधुरी दीक्षित तुम्हाला आवडते, छान पात्र आहे. माधुरी दीक्षितला अमरीश पुरी खोड छेडतो आहे, मारतो आहे. अशा वेळेस तुम्हाला त्या अमरीश पुरीचा प्रचंड राग येतो, म्हणून तुम्ही आपल्या सीटवरून उठणार आणि त्या अमरीश पुरीला पकडणार आणि मारणार का? नाही, मारायचं नसते, पडदा फाटून जाईल. म्हणजे साहित्यातील जी भावना जागृती आहे ती कृतीशून्य असली पाहिजे, त्यामध्ये कोणतीही कृती करता येत नाही. तर वास्तवातील जी भावना आहे ती मात्र कृतीयुक्त असली पाहिजे. अशा पद्धतीने साहित्यातून निर्माण होणाऱ्या भावनेला आपल्याला आवर घालावं लागतं.
आणि सावरून घ्यावं लागतं, थांबावं लागतं, कृती कोणतीही अपेक्षित नसते. अशा पद्धतीने साहित्यातील संवेदनात्मकता काय असते आणि साहित्यातील भावनात्मकता म्हणजे काय या या दोन्ही मुद्द्यांचा परामर्श आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आणखी नंतरच्या मुद्द्यांवर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.